आणि आता कसं आहे, जसा हा आनंद, हा उत्साह तुमच्या आमच्यामध्ये पाहायला मिळतोय, तसाच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये सुद्धा आहे. त्यांनी नेमकं ट्विट काय केलेलं आहे आपण पाहतोय. आत्ताच्या घडीला स्क्रीनवर एक ट्विट आपण पाहतोय. त्यांनी भारतीय संघाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, भारतीय संघाचं अभिनंदन केलेलं आहे. हे ट्विट आहे जे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. कारण काय आहे तर आपण चॅम्पियन्स ट्रॉफीचे विजेते ठरलेले आहोत. An exceptional game and an exceptional result. Proud of our cricket team for bringing home the ICC Champions Trophy. They have played wonderfully through the tournament. Congratulations to our team for the splendid all around display. अशा आशयाचं ट्विट हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. संपूर्ण संघाचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे, कारण ICC international क्रिकेटची जी चॅम्पियन्स ट्रॉफी आहे ती ट्रॉफी त्यांनी भारतामध्ये आणली आणि त्यासाठी थेट पंतप्रधानांनी सुद्धा कौतुक केलं, अभिनंदन केलेलं आहे. आणि दृश्य आपण पाहू शकतोय, कुठे ढोल ताशा वाजतोय, कुठे डीजे वाजतोय, मात्र प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा सारखा आहे. आनंदाचं कारण सुद्धा सारखं आहे आणि आनंदाचं कारण आहे कारण भारतानं ICC champions trophy जिंकलेली आहे. 2025 सालची चॅम्पियन्स ट्रॉफी ही भारताच्या नावावर आहे. भारतीय संघानं ही ट्रॉफी जिंकलेली आहे आणि भारतच चॅम्पियन हे भारतानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. हा कोणता एक रस्ता नाहीये, हे भारतातले सगळे रस्ते आहेत. भारतातल्या सगळ्या रस्त्यांवर इतकाच उत्साह, इतकाच आनंद, इतकाच जल्लोष पाहायला मिळतोय. हातामध्ये तिरंगे आहेत, चेहऱ्यावर आनंद आहे आणि प्रचंड उत्साहामध्ये ही तरुणाई आपल्याला गाण्यांवर थिरकताना दिसते. कुठे ढोल ताशे वाजतायत, त्या ढोल ताशाच्या तालावर सुद्धा ही तरुणाई थिरकताना दिसते. महत्वाचं म्हणजे तिरंगा, आपल्या भारताचा तिरंगा अभिमानानं फडकावला जातोय.